परंतु एका बॅनरवर पाहायला मिळत आहे. हा नांदेडमध्येच पहिला प्रयोग म्हणता येईल मुंबईच्या मोर्चासाठी.
खरं म्हणजे हे मराठी लोकांचा प्रेम आहे. जे मराठी माणूस जे मागे चालला आहे, जे मराठीसाठी हे सर्व पक्ष, सर्व लोक व सर्व म- मराठी संस्कृती व मराठी परंपरा वाचवण्यासाठी हे समोर येत आहेत. हे चित्र आपल्याला बॅनरवर बघायला सध्या भेटत आहे. हे लोकांचं प्रेम आहे आपली मराठी वाचवण्यासाठी, आपला राज्य महाराष्ट्र वाचवण्यासाठी.
दोन्ही ठाकरे एकत्र यावं किंवा पक्ष कार्यकर्त्यांना काय?
हे दोन्ही पक्ष जरी वेगळे असले तरी हे महाराष्ट्राच्या हितासाठी हे सगळे एकत्रित ये- येत आहेत आणि महाराष्ट्रासाठी हे दोनच नाही, जितके पण पक्ष आहे, सर्व नागरिक जनता ही एक सोबतच येणार. इथे पक्षाचे आपले हेवे दावे बाजूला ठेवून हे महाराष्ट्र महा- महाराष्ट्रात मराठी माणसाच्या हक्कासाठी समोर येत आहेत.
किती लोक जाणार?
नांदेडमधून लाखोच्या संख्येने कार्यकर्ते जातील. महा- महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, मनसे सैनिक हे हजारोच्या संख्येने ट्रेनने, ट्रॅव्हल्सने, त्याच्या व्यक्तीच्या व्हेकलने मुंबईला जाणार आणि एक या जगात एक वेगळा आकडा म्हणजे आजपर्यंत न झालेला अशी नोंद आपल्याला मराठी माणसाची तिथे दिसेल.
एका बॅनरवर पाहायला मिळत आहे, पण युवा सेनेकडून या वेळेला अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा क्लोजअपमध्ये फोटो लावण्यात आलेला आहे.
नक्कीच खूप दिवसापासून मनसैनिकांची व युवा सैनिकांची, शिवसैनिकांची इच्छा होती हे ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे. या मोर्चा निमित्ताने हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि नक्कीच महाराष्ट्राला चांगले दिवस येतील. या ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मराठी माणसाला चांगले दिवस नक्कीच येतील.